राम राम बोला, बोला राम राम, राम राम बोला दादा, बोला राम राम, राम राम बोला, बोला राम राम, राम राम घ्या, राम राम बोलत चला, राम राम. बघा, आम्ही रामद्वारा जगतपाल जळगाव महाराष्ट्र संचालित इथे आलेलो आहोत. आमचा उद्देश हाच आहे की प्रत्येक जीव सुखी बनावा आणि सुख देणारा कोण आहे ताई? परमात्मा. आणि परमात्मा आहे कुठे? तर संतांनी सांगितलंय, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा भुललाशी. तो आपल्या जवळ आहे, पण त्याला प्रगट करावं लागतं आणि तो राम नामाने प्रगट होतो. म्हणून राम नाम घ्या आणि भाग्य जागवा. पण हे राम नाम घ्यायचं कसं? तर सद्गुरु विधीने येत्या आणि जात्या श्वासामध्ये राम नाम घ्या. श्वास घेताना आणि श्वास सोडताना बघा ताई कसं घ्यायचं. श्वास घेताना आपल्याला वीस शब्द घ्यायचे आहे. साडेतीन करोड रोमावली आपली आणि वीस शब्द आपण आत घेतोय. साडेतीन करोड गुणा वीस असे सत्तर करोड जप आपले एका श्वासात होतात. आणि आपला एक श्वास, पूर्ण श्वास चार सेकंदाचा आहे. दोन सेकंद आत आणि दोन सेकंद बाहेर. दोन सेकंदात सत्तर करोड जप होतात. आणि एवढे जप जर आपण रोज एक तास केलं तर किती होईल? आणि एवढे जप झाले तर पाप राहतील आणि पाप नाही तर दुःख नाही. आणि म्हणून राम नाम घ्या आणि भाग्य जागून घ्या. राम नामाने असंभव काम तुमचे संभव होतात, हे याची साक्ष तर ग्रंथ सुद्धा देतात. राम नामाने दगड तरून गेले, संभव होतं का? समुद्रावर सेतू बांधणं शक्य होतं का ताई? नव्हतं, पण राम नामाने ते शक्य झालं. हे राम नामाने असंभव काम आपले संभव होतात. मुलांना शिक्षणात पुढे आणा. कामाची सुरुवात तुम्ही राम नामाने करा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. बोला राम राम. राम नाम घ्या आणि भाग्य जागून घ्या. राम नामाने चौऱ्याऐंशीचा फेरा मिटून जातो. बाद जरासी वरणा चौराशी, चौराशी लाख योनीमध्ये खूप दुःख आहे, कठीण दुःख आहे, एक दोन दिवसाचे नाही, त्रेचाळीस लक्ष वीस हजार वर्षापर्यंत दुःख भोगावे लागतात. आणि दुःखातून निघण्यासाठी एकच मार्ग आहे, तो आहे मनुष्य जन्म. आणि तो आज आपल्याला भेटलेला आहे. मनुष्य जन्मात राम नाम घ्या आणि जन्म मरण रहित अशा देशात चला, जिथे सुखच सुख आहे, दुःख मागून सुद्धा मिळत नाही. बोला राम राम. व्यसन सोडा, बीडी सिगारेट तंबाखू मांसाहार मदिरा व्यभिचार सोडा आणि राम नाम घ्या. राम नामाने राम नामाने असंभव काम तुमचे संभव होतील. बोला राम राम, बोला राम राम. राम नाम घ्या, भाग्य जागवा. येत्या जात्या श्वासामध्ये सद्गुरु विधीने राम नाम केल्याने आत्म्यामध्ये परमात्मा प्रगट होतो. परमात्मा जवळ असेल तर दुःख येणार नाही, कारण परमात्माचा मूळ स्वभाव आहे सुख देणारा. आणि परमात्मा जवळ असेल तर कोणते दुःख जाईल? आधी व्याधी उपाधी, हे तर इथले दुःख आहे, पण खरे दुःख तर जीवाच्या मागे लागलेलं आहे. आवागमन म्हणजे जन्मन आणि मरण. जन्मनाचं दुःख म्हणजे गर्भाचं दुःख. उलटे सुलटे काम केले तर यम सोडणार नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनीचं दुःख आणि सगळ्यात मोठं दुःख आहे अगतीचं. जो मनुष्य देहात आल्यानंतर जळून मरतो, कटून मरतो, पाण्यात डुबून मरतो, ऍक्सिडेंटने जातो. असे जो अपुऱ्या श्वासामध्ये जातो तो अगतीमध्ये जातो, म्हणजे भूत प्रेत बनून भटकत राहतो. आणि या भटकत राहणाऱ्या जीवाला जर सुख द्यायचं असेल आपल्याला तर रामनाम घ्या. जो कोणी घरामध्ये एक व्यक्ती सुद्धा राम राम घेईल त्याच्या घरामध्ये, त्याच्या कुटुंबात आजपर्यंत असे जे अगतीत गेलेले जीव आहेत ते पण त्यांना गती मिळून जाईल. एवढा मोठा पराक्रम आहे रामनामामध्ये. राम नाम सार नाम आहे, राम नाम तारक मंत्र आहे, राम नाम सुख देणारा आहे, दुःख देणारे पाप कर्म मिटून टाकणारा हा राम नाम पापनाशक मंत्र आहे. बोला राम राम, बोला राम राम, बोला राम राम. राम नाम घ्या, भाग्य जागवा. बोलत चला राम राम, बोलत चला राम राम, राम राम सा, राम राम सा.